नमस्कार, Pramila's Recipes मध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण Pramila's Recipes मध्ये हळदी कुंकवासाठी येणाऱ्या महिलांना नाश्त्यासाठी द्यायला छान असे आतून मऊ वरून कुरकुरीत असलेले व्हेज कटलेट करतोय. आता ह्यातले एक कटलेट मी तुम्हाला तोडून दाखवते. कटलेट छान आतून मऊ वरून मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत, हे बघा. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. आता व्हेज कटलेट करण्यासाठी इथे मी मध्यम आकाराचे 2 बटाटे शिजवून घेतलेले आहेत. बटाटे शिजवल्यानंतर फार ओलसर होऊ नयेत म्हणून मी हे बटाटे कुकरला लावत असताना कुकरच्या तळाशी थोडंसं पाणी घातलं आणि डब्यामध्ये बटाटे बिना पाणी घालताच ठेवले आणि छान असे 3 शिट्ट्या करून उकडून घेतलेले आहेत. त्याच्यामुळे बटाटे अजिबात ओलसर झालेले नाहीयेत. कटलेटचं मिश्रण तयार केल्यानंतर जर बटाटे फार ओलसर असतील तर मिश्रण फार ओलसर होतं, त्याच्यासाठी बटाटे ह्याच पद्धतीने उकडून घ्यायचे. अगदी छान उकडले जातात बिना पाणी घालता, फक्त कुकरच्या तळाशी थोडंसं पाणी घालायचं. आता हे बटाटे आपण खिसणीने खिसून घेऊया. बटाटे खिसणीने खिसून घेऊया. हाताने कुस्करून घेतले तरी सुद्धा चालतील. आता सगळे बटाटे इथे छान असे खिसून झालेले आहेत. आपण व्हेज कटलेट करतोय त्यासाठी माझ्या आवडीच्या मी इथे काही भाज्या घेतलेले. तर इथं मी पाऊण वाटी ओला वाटाणा घेतलाय आणि 7-8 मिनिटं उकळत्या पाण्यामध्ये शिजवून घेतलेला आहे. बघा छान मऊसूद झालेला आहे. आणि पाऊण वाटी मक्याचे दाणे घेतलेत, हे सुद्धा मी 5-7 मिनिटं उकळत्या पाण्यामध्ये असे शिजवून घेतलेत. हे बघा असे मस्त मऊ झालेले आहेत. स्मॅश करून सुद्धा तुम्ही घालू शकता. आपण वाटाणे घालूया. तुमच्या आवडीच्या भाज्या तुम्ही इथं घालू शकता. आता एक छोटी वाटी भरून गाजर खिसून घेतलंय ते घालूया. एक छोटी वाटी कोबी बारीक असा चिरून घेतलाय तो घालूया. आता आपण बाकीचे सारे मसाले घालूया. कटलेटच्या मिश्रणातला सगळा ओलावा कमी होऊन छान दाटसरपणा यावा किंवा बाइंडिंग यावं त्याच्यासाठी इथे मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलाय तो घालूया. 5 ते 6 चमचे पोहे मी बारीक असे मिक्सरवरती वाटून घेतलेले. इथे पोहे भिजवून घातले तरी सुद्धा चालतील, ते सुद्धा घालूया. छान बाइंडिंग येते सगळ्या मिश्रणाला. आता 1 चमचा लसूण मिरचीचा ठेचा घेतलाय तो घालूया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे मिरची लसणाचा ठेचा वापरू शकता. थोडीशी चिरून घेतलेली कोथिंबीर, कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतले. आता अर्धा चमचा धनेपूड घालूया, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा मिऱ्याची पावडर, अर्धा चमचा चिली फ्लेक्स घेतले ते घालूया. तुम्ही थोडंसं लाल तिखट सुद्धा घालू शकता. चाट मसाला अर्धा चमचा, आंबटपणा करता आणि चटपटीतपणा करता इथे मी चाट मसाला घातलेला आहे. चाट मसाला नसला तर आमचूर पावडर इथे वापरली तरी सुद्धा चालेल. आणि चवीनुसार मीठ घालूया. आता सारं साहित्य चांगलं हाताने एकजीव करून घ्यायचंय. बटाट्याच्या ओलाव्यामध्येच आपल्याला हे मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचंय. इथे पाणी वगैरे अजिबात वापरायचं नाही. आता सगळं कटलेटचं मिश्रण मी छान असं एकजीव करून मळून घेतलेलं आहे. आता आपण ह्याचे कटलेट करूया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लहान मोठे करू शकता. हे बघा, मी असे गोल आकारामध्ये, लांबट गोल आकारामध्ये करणार आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही असे गोल सुद्धा करू शकता किंवा चपटे सुद्धा, गोल चपटे सुद्धा करू शकता. असे छोटे छोटेच करायचे म्हणजे आतपर्यंत छान तळले जातात आणि मस्त कुरकुरीत होतात. त्यासाठी असे छोटे छोटेच करायचे. सगळ्या मिश्रणाचे आपण असेच कटलेट करून घेऊया. हे बघा, सगळ्या मिश्रणाचे असे लांबट आकाराचे कटलेट इथे आता करून तयार झालेले. आता आपल्याला कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याचं पातळ मिश्रण तयार करायचंय. तर मी इथे एक चमचाभर मैदा घेतलाय. मैद्याने छान दाटसरपणा येतो त्याच्यासाठी, आणि एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलाय तो घालूया. आता चवीकरता थोडंसं मीठ घालूया चवीनुसार आणि पाव चमचा काळ्या मिरीची पूड घालूया. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पातळ आपल्याला हे मिश्रण करून घ्यायचे किंवा स्लरी करून घ्यायचे. आता वरून कटलेटला लावण्यासाठी इथं मी 4 चमचे बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही ह्या जागी ब्रेड क्रम्ब घेऊ शकता किंवा तांदळाचं पीठ घेतलं तरी सुद्धा चालेल. छान कटलेट मस्त असे वरून कुरकुरीत होतात त्यासाठी. लगेचच आपल्याला हे कटलेट तळून घ्यायचे. तर इथं मैदा आणि कॉर्नफ्लॉवरची स्लरी सुद्धा तयार आहे आणि इकडे आपण बारीक रवा घेतलेला आहे वरून लावण्यासाठी. जर तुम्हाला असे कटलेट हळदी कुंकवासाठी, मुलांच्या बर्थडे पार्टीसाठी, किटी पार्टीसाठी बनवायचे असतील आणि फार घाई होत असेल तर असे कटलेट तुम्ही बनवून हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि सकाळी तुम्ही स्लरीमध्ये बुडवून छान रवा किंवा ब्रेड क्रम्स लावून मस्त असे तळून घेऊ शकता. आता आपण स्लरीमध्ये हे कटलेट बुडवून घेऊया. असे थोडेसे ओलसर करून घ्यायचे आणि रव्यावरती घोळवून घ्यायचे.
आता आपण आणखी असेच कटलेट स्लरीमध्ये बुडवून घेऊया. असे काट्याच्या चमच्याने काढायचे म्हणजे हातही ओलसर होत नाही. आता इथे मी 2-3 कटलेट स्लरीमध्ये बुडवून रवा लावून घेतलेले. सगळेच कटलेट आधीच स्लरीमध्ये बुडवून रवा लावून ठेवायचे नाही, जसे लागतील तसेच आपल्याला असे रवा लावून तयार करायचे आणि तळून घ्यायचे. आता कटलेट तळण्यासाठी इथं मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपण एक छोटासा कटलेटच्या मिश्रणाचा गोळा घालून बघूया. हे बघा, तळून लगेचच वरती येतोय, म्हणजे तेल आपलं छान असं गरम झालेलं आहे. आता गॅस आपण मध्यम करूया आणि मग कटलेट तळण्यासाठी तेलामध्ये घालूया. फार अगदी फास्ट गॅसवरती आपल्याला कटलेट तळायचे नाहीत, नाहीतर वरून वरून सगळे कटलेट करपतील आणि आतमध्ये तसेच कच्चे राहतील. आणि फार अगदी लहान गॅस करून सुद्धा तळायचे नाहीत, नाहीतर मग कटलेट खूप तेलकट होतात. आता आपण तेलामध्ये एक एक कटलेट सोडूया. आता मिनिटभर एका बाजूने छान असे कटलेट आपल्याला तळून घ्यायचे, लगेचच उलटवायचे नाहीत. थोडेसे तेलावरचे बुडबुडे कमी झाले की मग उलटायचे. आता आपण कटलेट उलटवून घेऊया. 4 ते 5 मिनिटं छान सोनेरी रंगावरती कटलेट कुरकुरीत होईपर्यंत तळलेले, चांगले आलटून पलटून असे तळून घेतलेत. आता काढून घेऊया. हे बघा, सगळ्या बाजूने एकसारखा रंग आलेला आहे कटलेटला, मस्त कुरकुरीत झालेले. आता सगळी व्हेज कटलेट इथे तळून तयार झालेली. हे बघा, हळदी कुंकवाला येणाऱ्या महिलांना नाश्त्यासाठी देण्याकरता छान अशी आतून मऊ वरून कुरकुरीत असलेली व्हेज कटलेट इथे करून तयार झालेली आहेत. किती छान झालेत बघा, रंग सुद्धा खूपच छान आलेला आहे आणि चवीला पण खूपच मस्त झालेले आहेत. व्हेज कटलेट करताना थोडीशी आधी तयारी केली की अगदी झटपट तयार होतात. ही व्हेज कटलेट करताना आपण भरपूर भाज्यांचा वापर केलेला असल्यामुळे पौष्टिक सुद्धा झालेले आहेत. तर अशी कटलेट तुम्ही नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता. मकर संक्रांत झाली की रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू केलं जातं, तर जरूर तुम्ही हळदी कुंकवाला अशी व्हेज कटलेट नक्की करून बघा. ही कटलेट तुम्ही दह्यासोबत, हिरव्या चटणीसोबत, सॉससोबत खाऊ शकता किंवा नुसती खायला सुद्धा खूप मस्त लागतात. तर अशी कटलेट तुम्ही केल्यानंतर कमेंट करायला अजिबात विसरू नका. आजची जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा. जे कोणी आता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा.